सय्यदनगरमध्ये एक स्थानिक व्यक्ती संघ यांच्या अवैध धंद्यावरनं दुश्मनी आहे, त्याचा त्याला जीवे मारण्यासाठी ह्यांनी हे सगळे कारस्थान केलेलं आहे. ह्याला हे आटोळे साहेब आणि या तिघांनी पण ते वेपन त्याच्यासाठीच आणलेले आहे की हा त्यांचा मेन प्लॅन आहे. जय भीम. माझं नाव बाबू बळीराम हरणे. माझ्यावरती दरोडा पथक मध्ये कार्यरत असलेले दरोडा पथक मध्ये कार्यरत असलेले अशोक आटोळे व इम्रान शेख उर्फ imran katta, आतिक मुन्ना शेख उर्फ आतिक मटका या तिघांनी संगनमत करून ह्यांच्या वैयक्तिक कामासाठी आणलेले आठ रिव्हॉल्वर व ऐंशी ते नव्वद जिवंत कारतूस ह्यापैकी दोन रिव्हॉल्वर आतिकने आणून इम्रानकडे दिले व इम्राननी मला माझ्या नकळत मला घेऊन जाऊन तिथं हजर केलं त्यांच्याकडे सत्तावीस तारखेला, सत्तावीस ऑगस्टला तिथं मला घेऊन गेले आटोळे साहेबांच्या ऑफिसला व तिथं मला हजर केलं आणि माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला. ह्यांनीच आणलेले वेपन तिथं आटोळेकडे जमा करून आणि दोन जिवंत कारतूस पण दिले आटोळेंना आणि माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला. त्याच्या आधी पण एक जानेवारी मार्च महिन्यामध्ये तीनशे एकोणऐंशीचा पण गुन्हा तो पण इम्रान शेखनेच तिथं प्लॉट खाली करायला घेतला होता. त्याचा ताबा मारण्याचा काहीतरी उद्देश होता. खाली करायला घेऊन तिथं पण त्या लेबरला असं सांगायला लावलं की बाबू हरणीचं नाव घे म्हणून त्यांनी तिथं पण तो खोटा गुन्हा माझ्यावर झाला. आणि दोन हजार पंधरामध्ये पण द जेव्हा बेटी कवडे रोडला मी इम्रान शेखकडं कामाला होतो त्यावेळेस पण त्यांनी असंच आटोळे साहेबांना मध्यस्थी हे करून मला दारूच्या नशेमध्ये हे करून मला नाही का बाबा काहीच होणार नाही, चल फक्त झोपायचं आहे, आटोळे साहेबांमुळे आपले धंदे पाणी चालते आहेत असं हे करून त्यांनी तेव्हा पण माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला होता. हे तीन गुन्हे दाखल केले आणि त्यांनी जे ते सगळे आणले होते आठ रिव्हॉल्वर व ते ऐंशी ते नव्वद कारतूस ते त्यांनी पर्सनल आणि यामध्ये या तिघांचं संगनमत आहे. आटोळेनी आटोळे साहेबांनी इम्रान शेख व आतिफ या तिघांनी पैसे एकत्र करून त्या आतिकला गावाला पाठवलं दिल्लीला. त्या त्या साईडचंच कुठेतरी राहणार आहे. तिथं त्याचा भाऊ कोणतरी शिक्षण काय शिकायला काहीतरी असं आहे असं इम्रानच्या ह्याच्याने मला कळालं त्याच्या तोंडून. तर त्यांनी तिथनं ते रिव्हॉल्वर आणून त्यांच्या वैयक्तिक कामासाठी सय्यदनगरमध्ये एक स्थानिक व्यक्ती संघ यांच्या अवैध धंद्यावरनं दुश्मनी आहे, त्याचा त्याला जीवे मारण्यासाठी ह्यांनी हे सगळे कारस्थान केलेलं आहे. ह्याला हे आटोळे साहेब आणि या तिघांनी पण ते वेपन त्याच्यासाठीच आणलेले आहे की हा त्यांचा मेन प्लॅन आहे. मी जो अर्ज सी पी साहेबांना, डी सी पी साहेबांना, अजून इथे युनिट पाहिला आणि विभागीय आयुक्त आणि पोलीस प्राधिकरण या सर्वांना मी लेखी अर्ज दिलेला आहे. त्याची प्रत आहे माझ्याकडे व मी मेलही केलेला आहे. गृहमंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री अमित भाई शाह यांना पण, पालकमंत्री ह्या सगळ्यांना मी मेल पण केलेले आणि स्पीड पोस्टने पण पाठवलेलं आहे. तरी माझ्या या याची का दखल घेऊन, माझ्या अर्जाची दखल घेऊन, आणि हे आत्ता पण मला यांचे फोन चालू आहेत की कुणाला काही सांगायचं नाही, कुणाला काही सांगितलं तर कायदा आमच्याच हातात आहे, तुझ्यावर तर गुन्हे जर आता तर दाखल झाले, तू किती पण वराडला तर गुन्हे तर काय मागं होणार नाही, पण तू जर ह्याच्यातनं वाचला तर पेन आमच्याच हातात आहे, तुला कायमचा जेलला पाठवून देईल, नाहीतर जर आम्ही एवढ्या मोठ्या व्यक्तीचं जर हे घातपात करू शकतो तर तू आमच्यासाठी काहीच नाही आहे. तर असं म्हणून मला आत्ता पण त्यांचे धमक्या येतात. या तिघांपासून माझ्या जीवाला धोका आहे, यांच्यापासून माझं संरक्षण व्हावं व माझ्या अर्जाची दखल घ्यावी.
तुम्ही ज्या पोलीस अधि पोलीस कर्मचारी आहे अशोक आटोळे याबद्दल तुम्ही काय म्हणू शकता? त्यांची काय भूमिका आहे या प्रकरणात?
या प्रकरणामध्ये सर्वस्व भूमिका म्हणलं तर त्यांचीच आहे, कारण हे तिघांचं संगनमत आहे आणि आता कमीत कमी पंधरा ते वीस वर्षापासून हडपसर भागाची वसुली हे अशोक आटोळेच करतात. ते कुठल्याही कार्यालयात कुठल्याही विभागामध्ये जर असेल तरी पण त्यांची वसुली ही अशोक आटोळे साहेबच करतात. आणि इम्रानचे जे काही दोन नंबरचे धंदे चालतात किंवा काही त्याचे काय मारामाऱ्या करतो किंवा त्याच्यावरती काही गुन्हे होत आहेत, त्याच्यावर झालं, आतिकवर झालं, हे आटोळे साहेबांच्या आशीर्वादाने तर यांचे धंदे पाणी चालतात. त्यामुळं अशोक आटोळे तिथं टिकून राहावं ह्याच्यामुळे तर असं माझ्यासारखे, मी एकटाच नाही आहे, माझ्यासारखे असे कितीतरी जण सय्यदनगरमधले हडपसर भागातले आहेत की ज्यांच्यावरती असे खोटे गुन्हे टाकून त्यांचा पार संसार उद्ध्वस्त केला त्यांनी कितीतरी लोकांचे. आज मी एक मला एक माझ्या घरच्यांनी प्रोत्साहन दिल्यामुळं मी समोर तरी आलोय. असं माझं बघून अजून कितीतरी लोक येऊन समोर डेअरिंग करतील.
तर यामध्ये पोलिसांनी तुम्हाला बोलवलं आहे का जाबजबासाठी?
अजून तर मला काय कोणाचा फोन नाही आलेला. मी तर सर्वांना अर्ज वगैरे दिलेला आहे, पण अजून काय मला कोणाचा फोन वगैरे आला नाही. जेव्हा मला फोन येईल, मी माझ्या अर्जामध्ये माझा ॲड्रेस, माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. मला जेव्हा पण फोन येईल तेव्हा मी स्वतःहून माझे साक्ष द्यायला मी जाणार आहे.